मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला उद्घाटनाला वेळ आहे, पण आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर यायला वेळ नाही आहे. आज आम्ही शेतकरी संकटात सापडलेलो आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या व्यथा तुम्हाला समजत आहे की नाही, कळत आहे की नाही, हे आम्हाला समजून नाही राहिलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्यांच्या मुलांना कायदा हातात घ्यायला भाग पाडू नका. शेतकऱ्यांच्या मुलांनी जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागेल. कारण की शेतकरी आज संकटात सापडलेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, कित्येकांचे सोयाबीन नष्ट झालेले आहे, कित्येकांचे सोयाबीनला कोंब फुटत आहे, पण तुम्हाला जाग नाही येत आहे. तुम्हाला उद्घाटनाला वेळ आहे, पण शेतकऱ्यांच्या बांधावर यायला वेळ नाही, ही आमची खंत आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण तुम्ही मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांकडे लक्ष नाही देत आहे. तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना मदत द्या आणि तात्काळ कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करा. तेव्हा शेतकरी जगेल, नाही तर शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. याचं पाप तुम्हाला भोगावं लागेल.